Sangli जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केली सांगली ते अंकली रस्त्याची पाहणी. सांगली ते अंकली रस्त्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीनं पूर्ण करावे असे निर्देश जिल्हाधिकारी यांनी आज दिले आहेत. या रस्त्याची पाहणी त्यांनी आज केली. यावेळी त्यांच्यासोबत महानगरपालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी म्हटले की आकाशवाणीजवळ रस्त्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाने सुरू केलेलं आहे आणि हे काम महानगरपालिका आणि मोजणी विभाग यांच्याशी समन्वय ठेवून वाहतूक विस्कळीत न होता लवकरात लवकर पूर्ण करावे. उपनगरातील शेत आणि प्लॉट मोकळी पाणी रस्त्यावर येत आहे, त्याच वेळीच निचरा होईल या दृष्टीनं महानगरपालिकेने उपाययोजना कराव्यात असे निर्देश त्यांनी दिले आहेत. शास्त्री चौक ते शंभर फुटी रस्त्यावरील हद्द मोजणी विभागाने तातडीनं निश्चित करावी असं सांगून जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी म्हटले की रस्त्याची कामे करताना जलवाहिन्या फुटण्याचे प्रकार होऊ नयेत यासाठी महापालिकेने पाणीपुरवठा विभागाचा एक कर्मचारी नियुक्त करावा. तो कर्मचारी सार्वजनिक बांधकाम विभागाशी संपर्कात राहील असंही ते म्हणालेले आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.